म्हणजे नुकताच झालेला केंद्रीय अर्थसंकल्प आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामजी यांनी सर्वसामान्य लोकाभिमुख जनतेला दिलासा देणारा आणि विकसित भारताकडे वाटचाल करणारा आणि आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प मांडला अर्थसंकल्प मंजूर केला तेव्हाही विरोधकांनी अशीच टीका केली परंतु त्यांना टीका आणि आरोप याशिवाय दुसरं काही काम उरलेलं नाही आणि म्हणून जसं केंद्राचा अर्थसंकल्प सर्वसामान्यांसाठी लोकाभिमुख आणि शाश्वत जनतेला दिलासा देणारा मध्यमवर्गीय सर्वसामान्य कुटुंबियांना कराच्या ओझ्यातून बाहेर काढणारा बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नाला इन्कम टॅक्स फ्री करणारा आणि मी त्याच्यामध्ये डिटेलमध्ये जात नाही मी अगोदर बोललो आहे आणि अशा अर्थसंकल्पावर देखील विरोधकांनी आरोप केला आता मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प आज झाला कुठली करवाड दरवाढ आणि भूर्दंड मुक्त अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे कुठलाही करवाड नाही शुल्कवाढ नाही दरवाढ नाही आणि कुठलाही भूदंड नाही अशा प्रकारचा लोकाभिमुख सर्वसामान्य मुंबईकरांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प आहे चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटीचा आहे आणि गेल्या वर्षापेक्षा हा चौदा पॉईंट एकोणीस टक्क्याने जास्त आहे नऊ हजार कोटीने जास्त आहे याचा अर्थ मुंबई वेगाने का टाकते मुंबई वेगाने विकसित होती आहे मला आठवत आहे की मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा मी आणि देवेंद्रजींनी आम्ही दोघांनी मुंबई महापालिका आयुक्तांना सूचना दिल्या की गेले अनेक वर्ष मुंबईकरांचा खड्ड्यातून होणारा प्रवास कधी बंद होणार आणि तो बंद करण्याच्या सूचना दिल्यानंतर दोन फेजमध्ये पहिला फेज मदे। पहला फेज फेजमध्ये आम्ही अख्ख्या मुंबई शहरातले रस्ते कॉन्क्रिटीकरण कौ, करण्याचा निर्णय घेतला आतापर्यंत दरवर्षी रिपेअर करायचे त्या डांबरातून पांढरं पांढऱ्यातून काळं हे करून जवळपास तीन हजार कोटी आतापर्यंत फक्त रिपेअरवर खर्च केले हे जनतेचा पैसा हा कुणाच्या घशात गेला कुणाच्या खिशात गेला हे आपल्याला माहीत आहे आणि म्हणून आत्ता पुढच्या दोन्ही फेज आपले सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांचे सुरू आहेत पुढच्या दोन अडीच वर्षामध्ये मला वाटतं पूर्ण मुंबई खड्डेमुक्त प्रदूषण मुक्त, मुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त या ठिकाणी खड्डेमुक्त तर दोन अडीच वर्षात होईल परंतु या वेळेस ही गेल्या अडीच वर्षामध्ये आम्ही मुंबई भ्रष्टाचार मुक्त करण्याचा प्रयत्न केला म्हणून खऱ्या अर्थाने विकास कामावर त्रेचाळीस हजार कोटी रुपये आज खर्च होत आहेत पूर्वी कॅपिटल एक्सपेंडिचर हे पंचवीस टक्के होतं ते आता अठ्ठावन्न टक्के आहे म्हणजे विकास कामावर जादा खर्च करणारी ही मुंबई महापालिका एवढ्या मोठ्या प्रमाणावर देशातली पहिली महापालिका आहे आणि म्हणून हे बजेट जे आहे विद्यार्थी चाकरमानी गरीब कष्टकरी महिला उद्योजक यांच्यासाठी दिलासा देणार आहे सर्वसामान्यांना दिलासा देणार आहे याच्यामध्ये आरोग्याची काळजी घेतली आहे शिक्षणाची काळजी घेतली आहे यामध्ये पर्यावरणाची काळजी घेतलेली आहे त्यामुळे खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं आत्ता जेव्हा जसं आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी मुंबईत म्हणाले होते की मुंबई आपली जी आहे ती देशाचं फिनटेक हब होईल म्हणून ही ग्लोबल मुंबई आता देशाचं फिनटेक होब फिनटेक हब बनण्याच्या दृष्टीने वाटचाल करते आहे हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे आणि म्हणून यावेळेस उत्पन्नामध्ये सात हजार कोटींनी भर पाडली म्हणजे भ्रष्टाचार बंद झाला म्हणून उत्पन्नात सात हजार कोटीचा भर आणि खर्चामध्ये देखील वाढ झाली आणि म्हणूनच जे लोक मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी समजत होते जे लोक यापूर्वी मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी समजत होते त्यांना आता कळलं की काय विकास होऊ शकतो कसा विकास होऊ शकतो हे अडीच वर्षामध्ये आम्ही दाखवून दिलेला आहे आणि म्हणून या अडीच वर्षामध्ये तुम्ही बघा या मुंबईचं खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये रस्ते कॉन्क्रीटचे होत आहेत मुंबईचं ब्युटिफिकेशन होत आहे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केलाय कोस्टल हायवे सुरू केला आहे या ठिकाणी अनेक रस्त्यांचे वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी देखील याच्यामध्ये प्रावधान केलेलं आहे मुंबईची वाहतूक कोंडी दूर झाली पाहिजे मुंबईमध्ये हरी ग्रीन कवर वाढलं पाहिजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जी उद्यानं आहेत या उद्यानाचं देखील एकत्रित त्याचं सुशोभीकरण त्याचं परमनंट मेंटेनन्स लोकांना त्या गार्डन एक हजारपेक्षा जास्त उद्यान आहेत आणि म्हणून ही गार्डन सिटी देखील म्हणून ओळखूच आपण त्याला त्याची ओळख निर्माण होऊ शकते आणि म्हणून त्यासाठी देखील पैसे ठेवलेत आज के एम हॉस्पिटलमध्ये देखील एक रुग्णांसाठी आयुष्मान शताब्दी टॉवर आपण उभा करतो त्याच्यासाठी पैसे ठेवलेत झिरो प्रिस्क्रिप्शन काही प्रमाणामध्ये सुरू झालं आहे परंतु मी आयुक्तांना सांगितलं आहे शंभर टक्के झिरो प्रिस्क्रिप्शन सुरू झालं पाहिजे त्याचबरोबर मुंबईकरांचं हेल्थ चांगलं असावं सुदृढ असावं म्हणून हेल्थ चेकअप करण्याचं एक ड्राईव्ह मुंबई मुंबई महापालिका घेणार आहे आणि याबरोबर मुंबईला एक मोठं तीनशे एकराचं मोठं गार्डन सेंट्रल पार्क या ठिकाणी मुंबई महापालिका देईल कारण एकशे वीस एकर आम्ही जागा महालक्ष्मी रेस्कोरची घेतली आणि एकशे पंच्याहत्तर एकर जागा ही कोस्टल हायवेची आहे असं तीनशे एकराचं अंडरग्राऊंड म्हणजे सबवेने हे गार्डन जोडलं जाणार आहे त्याचबरोबर लंडनच्या धर्तीवर लंडन आयच्या धर्तीवर मुंबई आहे हा देखील या ठिकाणी उभा करण्याचा या बजेटमध्ये त्यांनी मानस केलेला आहे आणि म्हणून त्याचबरोबर कोळीवाड्यांचा विकास पंचवीस कोटी रुपये कोळीवाड्याच्या विकासासाठी ठेवलेले आहेत आणि त्याचबरोबर सर्व क्षेत्रासाठी विकासाला चालना देण्यासाठी या ठिकाणी मुंबई महापालिका सज्ज आहे देशातली देशातलं मुंबई हे शहर आपली आर्थिक राजधानीत आहेत जगातले पर्यटक इकडे येतात आणि म्हणून देशामध्ये दे नंबर एकचं मुंबई शहर होऊ घातलेलं आहे त्याच्या त्याची वाटचाल सुरू झालेली आहे आणि म्हणूनच यावेळेचं अर्थसंकल्प अतिशय महत्वाचा आहे आणि म्हणून मुंबईचे आयुक्त भूषण गगराणी अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर आणि त्यांचे सर्व इतर आयुक्त अतिरिक्त आयुक्त उपायुक्त आणि सगळ्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो हे हा अर्थसंकल्प हा लोकाभिमुख आहे सर्वसामान्यांना दिलासा देणारा आहे आणि मुंबईचा विकास करणारा दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व रस्ते सर्व रस्ते जे आहेत मी माताच सांगितलं की दोन मध्ये आपण रस्ते करतोय रस्त्यांची कामं युद्ध पातळीवर सुरू आहेत आणि पुढच्या मला वाटतं दोन अडीच दोन वर्षामध्ये संपूर्ण मुंबई खड्डेमुक्त होईल खड्डेमुक्त होईल आणि तुम्ही काय म्हणाला अरे बाबा आरोप करणाऱ्यांना आम्ही आरोपाने उत्तर देत नाही आम्ही काम करून उत्तर दिलं आणि म्हणून तर यावेळेस सात हजार कोटी रुपये या ठिकाणी उत्पन्नात भर पडली सात हजार कोटी रुपयांची आणि त्रेचाळीस हजार कोटींची कामं मुंबई महापालिकेने केली आणि त्याचबरोबर हे जे ठेवी आहेत आता जानेवारी आज किती तारीख आहे चार फेब्रुवारी एकतीस जानेवारी पर्यंत मुंबई महापालिकेचे एफ डी जे आहे ब्याऐंशी हजार आठशे कोटी रुपये हे याच्या ठेवी मुंबई महापालिकेच्या आहेत सर त्यामुळे सगळे आरोप जे आहेत हे खोटे आरोप आहेत आणि जे वस्तुस्थितीला धरून नाही आहेत इकडे विकास करताना खर्च वाढलेला आहे कारण विकासावर पैसे आता खर्च होऊ लागले पूर्वी विकासावर पैसे खर्च करत नव्हते कशावर खर्च करत होते ते आपल्याला माहित आहे आणि म्हणून आता तुमचा जो प्रश्न आहे हा आरोप आहे की ठेवी मोडल्या हे चुकीचं आहे तुम्ही आयुक्तांना विचारून घ्या आता ब्याऐंशी हजार आठशे कोटी रुपये फिक्स डिपॉझिट मध्ये आहे सवाल एक आहे सगळं सवाल जे आहे की कल निदेश निदेश पूर्वी पंचवीस टक्के पंचवीस टक्के विकास कामावर खर्च होत होते आता अठ्ठावन्न टक्के विकास कामावर खर्च करतोय याचा अर्थ पूर्वी फक्त पंचवीस टक्के कामावर खर्च होत होता आता ब्याऐंशी हजार आठशे कोटी रुपये एफडी ठेवून पण अठ्ठावन्न टक्के विकास कामावर खर्च होतो याचा अर्थ आज मी मगाशी म्हणालो फक्त मुंबईला लुटणारे जे लोक होते त्यांना आरसा आज दाखवलाय विकासाच्या वर खर्च अठ्ठावन्न टक्के म्हणजे त्रेचाळीस हजार कोटी रुपये विकासावर मुंबई महापालिकेने केलाय मुंबई महापालिकेला उलट धन्यवाद दिले पाहिजे त्यांनी अभिनंदन किया आरोप कर सकारात्मक बाजू एक हिंदी शर्णे. एक शर्णे एक सवाल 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 हिंदी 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 में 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 यूसीसी को लेकर है पे बढ़ते यूसी जाओ क्या पैलो तो कोई भी टैक्स में बढ़ोतरी करवाड़ दरवाड़ कोई भी भुर्दंड कोई भी शुल्क बढ़ाने का काम नहीं करते हुए ये बजट जो है सर्व सामान्य नागरिक के लिए लोकाभिमुख है 74,427 करोड़ का ये बजट है और ये बजट 9000 करोड़ से ज्यादा है पिछले बजट से 14.19 परसेंट ये बढ़ोतरी है ये बहुत अच्छी बात है ये अच्छे साइन है और इसलिए मुंबई बड़े तेजी से डेवलप हो रही है यहाँ पर विद्यार्थी है मुंबई कर है गरीब है कष्टकारी है महिलाएं है उद्योजक है आरोग्य सुविधा है शिक्षा की सुविधा है यह सभी और इंफ्रास्ट्रक्चर इस पे काम किया है और पिछले बार 25 परसेंट काम डेवलपमेंट में होता था इस बार 58 परसेंट का खर्चा जो है डेवलपमेंट में हुआ है इसका मतलब 43,000 करोड़ रुपया ये डेवलपमेंट में किया है ये से लिए। और 7,000 करोड़ आमदनी में बढ़ोतरी हुई है इसका मतलब मुंबई महापालिका में ढाई साल से पूरा करप्शन को बंद करने का काम हमारी महायुति सरकार ने किया है जब मैं मुख्यमंत्री बना तब मैं और देवेंद्र जी ने कमिश्नर को कहा कि ये मुंबई गड्ढों से भरी है उसको गड्ढों से मुक्त करिए तो दो फेज में हम लोग यहाँ पर आ, मुंबई को पूरे कॉन्क्रीटाइजेशन कर रहे हैं, पूरे रोड कंक्रीट के कर रहे हैं और इसलिए मैं कहूंगा कि मुंबई विल बी पोर्टोल फ्री इन नेक्स्ट टू इयर्स गंभीर आरोप आहे आणि म्हणून पुढच्या दोन वर्षामध्ये पूर्ण रस्ते मुंबईचे खड्डे मुक्त होतील आणि त्याचबरोबर मुंबई आम्हाला प्रदूषण मुक्त करायची आहे खड्डेमुक्त करायची आहे आणि भ्रष्टाचार मुक्त मुंबई या ठिकाणी आम्हाला करायची आहे आणि म्हणून त्याचं हे पहिलं पाऊल आहे आदरणीय हिंदीने आदरणीय प्रधानमंत्रीजीने था मुंबई को हम फिनटेक हब बनाएंगे इसकी शुरुआत हुई है ये हमारे लिए बहुत बड़ी बात है और इसीलिए मुंबई देश में डेवलपमेंट में नंबर एक शहर बनेगा मुंबई देश में नंबर एक शहर बन रहा है ये हमारे लिए बहुत खुशी की बात है ये अभी पूछो क्या है सर दो सवाल है विपक्ष विपक्ष का विपक्ष को मेरा इतना ही कहना है कि सिर्फ आरोप मत लगाओ वो तो मुंबई को सोने के अंडे देने वाली मुर्गी समझ रहे थे लेकिन हमारे महायुति सरकार ने, ने करके दिखाया है सात हजार करोड़ की आमदनी बढ़ाई है पच्चीस परसेंट कैपिटल एक्सपेंडिचर से फिफ्टी एट परसेंट पे गए हैं और कोई भी एफ अभी भी आज आप मुंबई के आयुक्त जी से पूछो आज की तारीख में एट्टी थाउजेंड एट हंड्रेड करोड़ की एफ है सवाल है पहला सवाल है संजय राउत ने संजय राउत ने पहले वर्षा बंदी को लेकर सवाल खड़े किए थे और उसके बाद अभी कामाख्या में आप लोग गए थे गुआहा उसको लेकर भी बड़े गंभीर ले गंभीर आरोप है आपके अभी सुने होंगे क्या रिएक्शन है आपका पहला वही बना वही बला वही वही सवाल कामाख्या को लेकर वर्षा बंदी को लेकर बहुत गंभीर ले आरोप आपके ज्यादा उनको उसका एक्सपीरियंस खूब जाता एक्सपीरियंस देना है ऐसा त्याच्यातला त्याच्यातला जास्त एक्सपिरियन्स अनुभव त्यांना असल्यामुळे मला वाटतं त्यांनाच विचारा तुम्ही खरं काय खोटं सर युसीसी कोटर त्याच्यावर बोलण्याची मला आवश्यकता वाटत नाही सर युसीसी लेटर युसीसी लागू करू सरकार सरकार आई आहे महाराष्ट्र मी क्या महाराष्ट्र इम्प्लीमेंट होगा क्या था हमारे मुख्यमंत्री जी देवेंद्र जी मैं अजीत दादा हम लोग सब बैठेंगे इसके ऊपर चर्चा करेंगे और निर्णय लेंगे महाराष्ट्र करा सब्सक्राइब करा बेल हाँ, तो करा